काय सांगाल, आंब्यांची विक्रमी आवक झालेली आहे, गरमीचा सीझन आहे, काय रिस्पॉन्स आहे मार्केट?
ऍक्च्युली या 4 दिवसाचं जे टेम्परेचर वाढलं ना, त्याच्यामुळे कोणी आंबे खायलाच मागत नाही. इतकं गिरायकाचं आंबे घ्यायचं प्रमाण कमी झालं. गरमीमुळे असं वाटतं त्यांना की काहीतरी त्रास होईल म्हणून कोणी घेत नाहीत. हे आमच्या याचं गिराईक आहे कांदावाडीचं, हे खूप माल घेत असतं, 3-4 दिवस माल घ्यायचंच बंद झाले.
सध्याची आवक किती आहे मग सध्या?
आता आज थोडीशी कमी आले, मध्ये लाख सव्वा लाख रुपये पेटीपर्यंत आवक गेली होती.
रेट काय सध्याचे?
रेट भरपूर डाऊन आहे. रेटची परिस्थिती पेटीची 1000 रुपयापासून 2500 रुपयापर्यंत आहे.
कोणत्या क्वालिटीचे आंबे?
हापूस सगळं टोटल हापूस, हा सगळं रत्नागिरी, देवगड, कोकणचा आंबा.
सर्व रत्नागिरी. काय वाटतं मग, गरमी ही अशीच राहिली तर ही परिस्थिती अजून डाऊन?
मग अजून डाऊन होईल, अजून डाऊन.
ग्राहकांचा संभ्रम आहे की गरमीमुळे जे आंबे
बाहेर त्यांच्याकडे विक्री होत नाही. खाणारे लोकल जे खाणारे आहेत ते आंबे घेत नाही गरमीमुळे, कोणी घराच्या बाहेर पडत नाहीत. गरमी पण आहे आणि आंबा पण गरम असतो, त्याच्यामुळे घेण्याचं प्रमाण कमी आहे.
गरमीमुळे शरीरावरती काय आंब्याचा प्रॉब्लेम,
असं बोलतात जास्त गरम खाल्लं तर फोडी वगैरे येतील.
त्याच्यामुळे ग्राहक खरेदी करत.
हा.